नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर संध्याकाळचे थांबा, किती वाजले बघा तुम्ही. तर संध्याकाळचे सात वाजले. तर सात वाजले, सर्वांना गुड इव्हनिंग. तर आजचा ब्लॉग लवकर सुरू करतोय. तर आज थोडा भाजीपाला आणला आहे, तर खूप महाग पडला आहे. तीस रुपयाला एवढी एवढी जुडी भेटली मला कांद्याची पात, आणि कोथिंबीर दहा रुपयाची एवढी एवढीच तिरम्या भेटल्या, तुम्हाला दाखवतो. तर दहा रुपयाची फक्त एवढीच कोथिंबीर आहे, आणि तीस रुपयाची बघू शकता तुम्ही, तीस रुपयाची एवढी एवढीच जुडी. आणि गाजर पण किती महाग आहे पाय ना, वीस रुपये पावशेर. एवढे एवढेच आहे गाजर, वीस रुपये पावशेर. किती महाग आहे ना, महागाई वाढली. चप्पल आणली आहे तुला हंड्रेड हंड्रेड रुपयाची, शंभरचे चप्पल आहे, शंभर रुपयाला एक, शंभर रुपयाला एक जोड आहे,
आणि हा
तो पण शंभरला आहे.
पन्नासला देतो ना हा.
हा जाय मग, तुला कुठं देत असेल तर घेऊन ये पैसे.
ते येते ते फेरीवाले.
हा फेरीवाले जाय ना मग, घ्यायचे ना तिकडे. फेरीवाले येते तर का बरं तोंड बस गपचित बसतो लगेच, तिथंच पैसे खर्च करायचे आणि लगेच घ्यायचे इकडं. आणि इथं महाग राहतं, इथं शहरात महाग राहतं, कोणी स्वस्त नाही देत आजकाल. आहे ना राणी, गाजर खातो की यमी का? हां तुला तेच पाहिजे आहे ना, भाकर नाही का काय फ्रीजमध्ये? हां कर अभ्यास कर, व्यवस्थित अभ्यास कर.
हे काय आहे? हे काय आहे?
तर मित्रांनो आता मी मुंबईला जाणार आहे. तर मुंबईला जाण्याचं कारण काय आहे, इथं अर्निंग होऊ नाही राहिली, पैसे काही कमावले जाऊ नाही राहिले, इथं काही परवडू नाही राहिलं मला. तर आता वाटतंय मुंबईला एखाद्या एम I D सीमध्ये कंपनीत जावं. तिकडं म्हणतात वीस एक हजार रुपये पगार भेटतो. आता जाऊ, आता नेमकी पावसाळा पण लागणार आहे, तर तिथं राहायचा प्रॉब्लेम होईल. रूम रूम पाहावं लागेल तिकडे मला पहिल्यांदा. तर तिकडं रूम पाहावं लागणार आहे मला. तर तिकडं माझा भाऊ राहतो, त्याच्या रूममध्ये राहावं असं वाटतं मला, कारण त्याने पण रूम घेतली तिकडं. तर तिकडे जाऊन काम करावं लागेल, कारण इकडे परवडू नाही राहिले, ऑर्डर पण खूप कमी झाले आहे. तर एक एक लॉक तुटू राहिले दररोज. तर दोनशेचं पेट्रोल जाऊ राहिलं, पेट्रोलला पण खूप पैसे लागू राहिले, दोनशे रुपये. आणि आपली अर्निंग होते तीनशे साडेतीनशे तीनशे पंचवीस रुपये अर्निंग होते दिवसाची, आणि एकशे दहा रुपये इन्सिट होतो आहे. तर टोटल असे आपल्याला साडेचारशे पाचशे रुपये भेटत आहे, आणि त्याच्यात दोनशेचं पेट्रोल म्हणजे तीनशेच निघू राहिले. तर काय परवडून नाही राहिले. आणि इथे महागाई एवढी वाढली, किती महाग भेटते सगळे भाजीपाला, एवढं महाग कुठं असतं का? तर काहीच परवडून नाही राहिलं. तर मुंबईला जायचा प्लॅन करतो आहे मी. तर एवढ्या दोन तीन दिवसात जाईलच असं वाटतंय मी. तर पूर्ण नियोजन रूम वगैरे विचारून घेतो पहिल्यांदा, मग जाईन तिकडे. तर मित्रांनो, मुंबईला खूप पैसा भेटतो म्हणे तिकडे. आता पावसाचं आहे वातावरण पण आहे, पाऊस म्हणजे पावसाळा चालू होणार आहे. तर पावसाचं जावा का नाही हा विचार करतो. दोन तीन दिवसात मी तुम्हाला त्याविषयी सांगतो. तर आजचं व्लॉगमध्ये तुम्हाला हेच सांगायचं होतं. तर शिवम इकडे गाजर खातोय आणि इकडे अजून स्वयंपाकाची तयारी व्हायची आहे. तर आज थोडं लवकरच आलो आहे मी, कारण अर्निंग नाही झाली आणि ऑर्डर पण पडत नव्हत्या. तर एक दोन दोन तास मला बसून ठेवलं कंपनीने. तर कंपनीने जास्त वेळ बसून ठेवलं, त्याच्यामुळे मी वैतागलो आणि आता घरी आलो आहे. तर सहा वाजले. तर इथे बाप्पा पण करायचा बाकी आहे अजून. इकडे आवरा सवर चालू आहे. सात दहा झाले आता. काय करायचं होतं अन्वी तुला? इकडे आता. इकडे अन्वी आली आमची, आमची अन्वी आली. ये वरती ये, वरती ये. आता आमची अन्वी आली इकडे. हां, हाय हाय कर.
हाय हाय हाय
हम्म, हाय व्हिडिओ. आता अन्वी गाजर खाती आहे. आता अन्वी आता जेवण नाही करणार, आता एवढे गाजर खाऊन टम होणार आहे ना. बाळ्या कुठे गेला? अरे शिवम, तू काय करतो तिकडे? वा, आला. तुला नाही खायचं का? मला पाहू वगैरे कसं लागत. हम्म हम्म गाजरला टेस्ट आहे बरं का, गोड. तुला खायचं का? धर धर धर, नको लाजू, धर
असं खाऊन घे.
लाजायचं काय? मला नाही खायचं.
धर ना, देतोय मी, धर ना.
नको, मला नाही खायचं. तुम्हीच खा, तुम्हीच बसा.
उष्ट नाही, फक्त थोडंसं असं खाल्लंय.
काय असं नाही का?
धर,
मग बाळाचं खाल्लं असतं ना. काय बाळ
बाहेरच खाल्लंय. धर,
बूट काढते चल.
उष्ट खाऊ नाही राहिली.
उष्ट मला कसं तरी होऊ राहिले ना.
मग त्यांना उष्ट खाल्ल्यावर प्रेम वाढतं.
ये बाय.
असं खा.
हम्म धर बाळ्या.
धर.
तू नको खाऊ म्हणतोय,
गोष्ट नाही आवड.
माझी म्हणतो. नाही खाल्लं, नाही खाल्लं बाळ्या, नाही खाल्लं.
मेरे उस्त खा.
<laughs> रोस्ट का?
मेरे उस्त का हिंदी, मराठी, इंग्लिश है ना?
हिंदी शिकती तू कुठून?
पोरींकडून चाव.
चावून
बापा करायचे मला.
बाप्पा करून घ्या.
याला का मग प्यायचे? थांबा थोडं पाय.
झालं का खाऊन? आता कुठं चालली? फेकू काय राहील ते? खायचं नाही का तुला?
चांगला नाही जरा.
चांगलं नाही म्हणजे लाईट गेली बाय. खरंच म्हणतो काय चांगलं नाही, लाईट गेली.
चाव.
हम्म. चावत लाईट गेली खरं. आणि भावपूर्ण श्रद्धांजली झालेली आहे. तर आमच्याकडे दोन मुलं रेल्वेखाली आत्महत्या केली. तर अकरावीचे पोरं होते. तर भावपूर्ण पूर्ण श्रद्धांजली श्रद्धांजली त्यांना. तुम्ही नाशिक न्यूजवरती चेक करू शकता, नाशिक न्यूज टाकून त्यावर तुम्हाला बातमी भेटेल. तर मित्रांनो खूप गरम होते आज. तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.